भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भगवान बिरसा मुंडा की जय. सेवालाल, जय सेवालाल. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज या ठिकाणी प्रचार सभेकरता उपस्थित असलेले सन्माननीय आपले एन मधुकरणजी, पायल शंकरजी, खासदार विकास महात्मेजी, ज्यांच्या प्रचाराकरता आपण सगळे या ठिकाणी आलो आहोत, ते या किनवट मतदारसंघाचे अत्यंत झुंजार, संघर्षशील आणि जनसामान्यांचं नेतृत्व करणारे भीमराव केरामजी, संजय कोडगेजी, प्रवीण पाटील चिखलीकरजी, किशोर देशमुखजी, मोहन चव्हाणजी, श्याम भारती महाराज, अशोक सूर्यवंशी, धरमसिंग राठोड, संध्याताई राठोड, किशन मिरासे, श्रवण पाटील भिलवंडे, सुधाकर भोयर, प्रकाश टारपे, दिनकर चाडावार, विनोद भरणे, दीपक नेमानीवार, सुनील पाटील, ईसा खान सरदार खान, भगवान उर्दुके, वैजनाथ करपुडे पाटील, श्रीनिवास नेमानीवार, विवेक ओंकार, सतीश चंदनवार, फातराव घोडेकर, संदीप केंद्रे, राजेंद्र केशवे, बाबूराव केंद्रे, अशोक नेमानीवार, अनिल त्रिमणवार, बालाजी आलेवार, गोविंद अंकुरवार, स्वागत आयनिमीवार, संजय शिकामे, मंचावरील सर्व मान्यवर, कोणाचं नाव सुटलं असेल तर लिहून देणाऱ्याची चूक आहे, माझी चूक नाही आहे, तथापि मी त्यांची माफी मागतो. आणि उपस्थित मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या माझ्या लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज किनवट मतदारसंघामध्ये भीमराव केरामजी यांच्या प्रचाराकरता आपण सगळे लोक एकत्रित आलो आहोत. खरं म्हणजे 2019ला निवडून आल्यानंतर भीमराव केराम यांना पहिली 2.5 वर्ष विरोधी पक्षामध्ये काम करावं लागलं. 1 रुपया देखील निधी महाविकास आघाडीच्या सरकारने या किनवट मतदारसंघाकरता दिला नाही, पण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जुलै 2022 रोजी महायुतीचं सरकार आलं. शिंदे साहेब आणि मी आम्ही शपथ घेतली आणि त्यानंतर भीमराव केराम यांना मागे वळून पाहावं लागलं नाही. जेवढा निधी त्यांनी मागितला तो सगळा निधी नगर विकास विभागाचा असो, सिंचन विभागाचा असो, आदिवासी विभागाचा असो, प्रत्येक विभागाचा निधी हा मोठ्या प्रमाणात आम्ही त्यांना दिला. हजारो कोटी रुपयाचं काम या किनवटच्या क्षेत्रामध्ये भीमराव केरामांनी केलं. आणि मी तुम्हाला सांगतो, आता तर चिंता करायचं कारण नाही, सरकार आपलंच येणार आहे. अडीच वर्षामध्ये 2020 ची मॅच खेळत जी बॅटिंग भीमराव केरामांनी केली आहे, आता 5 वर्षाकरता सरकार आल्यानंतर किनवट मतदारसंघातला एकही प्रश्न शिल्लक ठेवणार नाही हे सांगण्याकरता या ठिकाणी मी आलो आहे. आपल्याला माहिती आहे, 4 उच्च पातळी बंधारे वर्षानुवर्ष मागणी, धानोडा, मारेगाव, चिलवट, उनकेश्वर, जवळपास 232 कोटी रुपये उनकेश्वरला आपण दिले. 15 वर्षापासून मागणी प्रलंबित होती. भीमरावजी आले, एका झटक्यामध्ये पैसे देऊन टाकले आणि त्या ठिकाणी याचं सगळं काम आपण सुरू केलं. आज या उच्च पातळी बंधाऱ्यांमुळे या किनवट माहूर क्षेत्रामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात सिंचनाची सोय तयार होणार आहे की माझा जो शेतकरी आहे या शेतकऱ्याची शेती ही बगायती शेती त्या ठिकाणी होणार आहे आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये परिवर्तन होणार आहे. हा संपूर्ण परिसर हा त्या ठिकाणी पाणीदार होणार आहे, अशा प्रकारचा निर्णय आपण घेतला. आणि हे घेत असताना एक प्रामुख्यानं मागणी त्यांनी ठेवली की निम्न पैनगंगा धरण आहे त्या पद्धतीनं तुम्ही केलं तर माझी 95 गावं त्या ठिकाणी बुडतात. या 95 गावातला गोरगरीब, आदिवासी, दलित, ओबीसी सगळ्या लोकांची मागणी आहे की तुम्ही हा प्रकल्प रद्द करा, हा प्रकल्प बदला, यातनं आमची 95 गावं वगळा.
मी बैठक घेतली आणि बैठकीमध्ये निर्णय केला की 95 गावं वगळून टाका आणि त्या ठिकाणी नवीन पद्धतीनं उच्च पातळी बंधाऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी पाणी अडवून ते पाणी कसं शेतकऱ्यापर्यंत पोचवता येईल हा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. केराम साहेब, 2.5 वर्ष तुम्ही चिमटा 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 म्हणत होते, तुमच्या चिमट्याला आम्ही चिमटा घेतला आणि त्या ठिकाणी लोकांना आम्ही मुक्त केलेलं आहे. त्यामुळे कोणीही तुम्हाला काहीही खोटं सांगत असलं विश्वास ठेवू नका. मी पाटबंधारे मंत्री आहे, मी इरिगेशन मंत्री आहे, मी घेतलेला निर्णय आहे. या 95 गावच्या लोकांना विस्थापित करणार नाही, हा निर्णय आपला झालेला आहे. खरं म्हणजे मला एक गोष्ट सांगितली पाहिजे, या संपूर्ण मराठवाड्याला दुष्काळ मुक्त करण्याकरता आपल्या सरकारने केलेलं जे काम आहे इतिहासामध्ये लिहिलं जाईल, इतिहासामध्ये. कारण मराठवाड्याच्या गोदावरीच्या खोऱ्यामध्ये जवळपास 50 TMC ची तूट आहे आणि म्हणून आमचा संपूर्ण मराठवाडा हा सातत्याने दुष्काळी भाग म्हणून केंद्र सरकारकडे आणि राज्य सरकारकडे त्याची नोंद आहे की Maharashtra तला दुष्काळी भाग कोणता, तर मराठवाडा हा दुष्काळी भाग आहे. अशा प्रकारचा कायम दुष्काळी म्हणून ही नोंद झाली आहे. पण आपण निर्णय केला मराठवाड्याला दुष्काळी ठेवायचं नाही. मराठवाडा हा दुष्काळी होता, मराठवाड्याच्या या पिढीने दुष्काळ पाहिला, पण पुढच्या पिढीला आम्ही दुष्काळ पाहू देणार नाही. या मराठवाड्याला पाणीदार बनवायचं आणि म्हणून आपल्या आशीर्वादानं आम्ही प्रकल्प तयार केला. पश्चिमी वाहिनी नद्यांचं पाणी 54 TMC पाणी जे समुद्रामध्ये वाहून जातं ते पाणी उचलायचं आणि नदी जोड प्रकल्पाच्या माध्यमातून गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणायचं. 54 TMC पाणी गोदावरीच्या खोऱ्यात आलं तर मराठवाड्यातला दुष्काळ हा भूतकाळ होईल आणि मराठवाडा पाणीदार होईल. त्याचं काम आपण ऑलरेडी सुरू केलेलं आहे, त्याचं पहिलं टेंडर आपण काढलेलं आहे आणि पुढच्या काळामध्ये दुष्काळ हा शब्द मराठवाड्याच्या डिक्शनरीतनं आम्ही काढणार आहोत. आम्ही हे का करू शकतो? व्हायला हजारो कोटी रुपये लागतील, पण हजारो कोटी रुपये लागले तरी आमच्या पाठीशी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आहेत. मोदीजींनी सांगितलं, देवेंद्र चिंता करू नका, शिंदेजी चिंता करू नका, तुम्हाला लागतील तेवढे पैसे आम्ही देऊ, पण आपल्याला मराठवाड्याला दुष्काळ मुक्त करायचा आहे. आणि म्हणून ही दुष्काळ मुक्तीची सुरुवात आपल्या सरकारने या ठिकाणी केलेली आहे. आज आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी निर्माण होत आहेत. मराठवाड्यामध्ये विशेषतः आपल्याला कल्पना आहे की सर्वात कमी औद्योगिकरण हे मराठवाड्यामध्ये होतं. मला सांगताना आनंद वाटतो, मराठवाड्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जवळपास 80,000 कोटी रुपयाची गुंतवणूक आपण आणली आणि आता हळूहळू तालुक्या लेवलवरही गुंतवणूक कशी येईल आणि प्रत्येक तालुक्यात रोजगाराची निर्मिती कशी होईल आपला प्रयत्न चालला आहे. आणि त्यासोबत आपण आता निर्णय केला की 10 लाख तरुणांच्या हाताला काम देण्याकरता आपण मुख्यमंत्री योजना आणली, ज्या योजनेच्या अंतर्गत आमच्या तरुणांना जर त्या ठिकाणी नोकऱ्या दिल्या तर एक वर्षापर्यंत 10,000 रुपयापर्यंतचा त्यांचा पगार राज्य सरकार देत आहे आणि त्या ठिकाणी त्या उद्योगावर कुठलाही भुर्दंड त्याचा पडत नाही. त्याचा परिणाम असा आहे 2.5 लाख मुलांना नोकऱ्या लागलेल्या आहेत आणि 10 लाख तरुणाईच्या हाताला काम हे आपण या माध्यमातून देणार आहोत. आणि नव्याने पुढच्या 5 वर्षामध्ये 25 लाख रोजगार निर्माण करण्याची सुरुवात आपण केलेली आहे. आमच्या Maharashtra मध्ये प्रत्येकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे हा प्रयत्न आपल्या खऱ्या म्हणजे आपल्या युतीच्या सरकारचा आहे. आज आपण पाहू शकतो एवढ्या मोठ्या प्रमाणात आमच्या माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी आम्हाला सांगितलं, विकसित भारत करायचा असेल तर भारताच्या लोकसंख्येच्या 50% महिला आहेत. जोपर्यंत या महिला आर्थिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या केंद्रस्थानी येणार नाही तोपर्यंत भारत विकसित होऊ शकत नाही. मोदीजींनी देखील योजना तयार केली, Beti Bachao Beti Padhao पासनं तर लखपती दीदी पर्यंतची योजना म्हणजे Maharashtra तल्या आता 11 लाख आमच्या बहिणींना लखपती दीदी केलाय. आता पुढच्या काळामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात 25 लाख तुमच्यासारख्या भगिनी या लखपती होणार आहे. त्यानंतर 1 कोटी आमच्या भगिनींना लखपती दीदी आम्ही मोदीजींच्या नेतृत्वात करणार आहे. लखपती दीदीचा अर्थ असा आहे, जी आमची महिला मोदीजींच्या आणि आमच्या योजनांच्या भरोशावर वर्षाला 1 लाख रुपयापेक्षा जास्त पैसा कमवते तिला लखपती दीदी म्हणतात. मी परवा एका संमेलनात गेलो, एक लखपती दीदी मला भेटली. मी तिला विचारलं, ताई तू एवढं कसं काय केलं? तुम्हाला आश्चर्य वाटेल, 3-4 वर्षापूर्वीपर्यंत आपल्यासारखी घरगुती महिला होती, आता वर्षाला 12 लाख रुपये कमवते. तिने सांगितलं, मी या सगळ्या योजनांचा लाभ घेतला आणि त्यातनं माझा व्यवसाय उभा केला. आता 100 महिलांना मीच त्या ठिकाणी रोजगार देते आहे. अशा प्रकारच्या योजना मोदीजींनी आणल्या. तर आपण देखील निर्णय केला की आपणही महिला केंद्रित योजना सुरू केल्या पाहिजेत. आणि म्हणून पहिल्यांदा लेक लाडकी सारखी योजना आणली की ज्या योजनेमध्ये घरी जर मुलगी जन्माला आली तर त्या मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे. आणि म्हणून मुलगी जन्माला आली की 5,000 रुपये, पहिल्या वर्गात गेली की 5,000 रुपये, सातव्या वर्गात गेली की 7,000 रुपये, 11व्या वर्गात गेली की 8,000 रुपये, 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये, असे 1 लाख रुपये त्या परिवाराला मिळतील. ज्यांच्या घरी मुलगी जन्माला येईल त्या मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे, अशा प्रकारची योजना या Maharashtra त आपण लागू केली. दुसरी योजना आपण लागू केली, आमच्या महिलांना एसटी मध्ये अर्ध्या तिकिटात प्रवासाची सोय आम्ही केली. ज्यावेळी अर्ध्या तिकिटात प्रवासाची सोय घोषित केली, एसटीचे लोक आले, आम्हाला म्हणाले, साहेब योजना करू नका, एसटी तोट्यामध्ये आहे, एसटी बंद पडेल, एसटीचं बोजवारा होईल. आम्ही म्हटलं काळजी करू नका, गरज पडली तर आम्ही तुम्हाला पैसे देऊ, पण आमच्या बहिणींना त्या ठिकाणी अर्ध्या तिकिटात प्रवास करू द्या. एक महिन्यापूर्वी एसटीचे लोक आले आणि म्हणाले, साहेब फारच चांगली योजना आहे, काही झालं तरी बंद होऊ देऊ नका. अरे म्हटलं, काले तुम्ही आधी असं म्हणायचे, आता असं म्हणता. म्हणाले नाही, योजना सुरू झाल्यापासनं इतक्या महिलांनी प्रवास चालू केला की आमची तोट्यात असलेली एसटी फायद्यामध्ये येऊन गेली, त्यामुळे आता तुम्ही ही योजना बंद करू नका. मग मी जरा माहिती घेतली, म्हटलं हे कसं काय घडलं? मग माझ्या लक्षात आलं, आता आमच्या ज्या बहिणी आहेत त्या आमच्या भाऊजींना सांगतात, तालुक्याला जायचं, जिल्ह्याला जायचं, तुम्ही घरी बसा, मी जाऊन येते, अर्ध्या तिकिटात प्रवास होतो आणि तुम्ही तालुक्याला गेलं की काय व्यसन कराल, तंबाखू खाल, पान खाल, खर्रा खाल, मावा खाल, दारू प्याल, काय कराल माहित नाही, घरचे पैसे बर्बाद करून येता, मी पैसे वाचवून येते, त्यामुळे आमची बहीणच चालली आहे, दाजींना घरी बसवलेलं आहे. अशा प्रकारची योजना आज या Maharashtra मध्ये आपल्या सरकारने सुरू केली. त्यासोबत आमच्या लक्षात आलं की आपल्या राज्यामधल्या ज्या मुली आहेत यांना उच्च शिक्षण घ्यायची इच्छा आहे, त्यांच्यामध्ये क्षमता आहे, पण घरामध्ये एक मुलगा आणि एक मुलगी असेल तर आई बाप मुलीला सांगतात, बाई तुझ्या भावाला आम्ही शिकवू शकतो, यापेक्षा जास्त पैसे आमच्याकडे नाही, तुझं लग्नच करून द्यायचं आहे, तू घरी बस, तुझ्या भावाला शिकू दे. खरं म्हणजे त्या आमच्या मुलीमध्ये सर्व प्रकारचं त्या ठिकाणी होतकरूपणा असतो, पण पैशाअभावी तिला शिकता येत नाही. आम्ही सांगितलं आई वडिलांना की तुम्ही जर तुमच्या मुलीला शिकवू शकत नसाल तर चिंता करू नका, मुलीचे मामा हे मुंबईच्या मंत्रालयात बसले आहेत, ते मामा तुमच्या मुलीला शिकवतील. आणि मुलींचं उच्च शिक्षण आपण मोफत केलं.
2 लाख, 4 लाख, 5 लाख MBBS, doctor, engineer, कुठलंही शिक्षण मुलींना घ्यायचं असेल 1 रुपया देखील आपल्या खिशातनं द्यावा लागणार नाही. अशा प्रकारची सोय आज मुलींकरता आपण या ठिकाणी केली. आणि त्यासोबत Ladaki Bahin Yojana देखील आपल्या सरकारने आणली. आम्ही ज्यावेळेस Ladaki Bahin Yojana आणली त्यावेळी महाविकास आघाडीचे लोक आम्हाला म्हणायचे ही योजना यशस्वीच होणार नाही, एवढ्या लोकांपर्यंत जाणारच नाही, खात्यात पैसेच पोचणार नाही. त्यांच्या नाकावर टिचून 2.5 कोटी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे सगळे पैसे हे आपण जमा करून टाकले. पण लाडक्या बहिणींनो, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत तसे काही तुमचे सावत्र भाऊ देखील आहेत. हे महाविकास आघाडीवाले सावत्र भाऊ कोर्टामध्ये गेले, कोर्टामध्ये, उच्च न्यायालयात गेले, ऑफिशियल गेले आहेत, ऑफिशियल, कोणी प्रॉक्सी नाही. यांचा जो प्रमुख आहे तो कोर्टात गेला आणि कोर्टामध्ये जाऊन त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं, लाडकी बहीण योजना, लेक लाडकी योजना, एसटीच्या प्रवासाची योजना किंवा मुलींच्या शिक्षणाची योजना, या सगळ्या योजना पैशाचा चुराडा आहे, कोर्टाने या योजना बंद कराव्या म्हणून याकरता महाविकास आघाडीचे लोक हायकोर्टमध्ये गेले. पण काळजी करू नका, आम्ही त्या ठिकाणी लढाई लढलो आणि हायकोर्टाने त्यांना दिलासा द्यायला नकार दिला आणि लाडकी बहीण योजना सुरूच राहील हे हायकोर्टाने देखील त्या ठिकाणी सांगितलं. पण मला तुम्हाला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे, हे महाविकास आघाडीचे लोक जर पुन्हा निवडून आले तर हे पहिलं काम काय करणार? हे पहिलं काम करणार लाडकी बहीण योजना बंद करणार. आपण बघितलं असेल, पवार साहेब तेच म्हणतात, त्या ठिकाणी नाना पटोले तेच म्हणतात आणि उद्धव ठाकरेंनी तर भाषणात सांगून दिलं, आमचं सरकार येऊ द्या, यांच्या सगळ्या योजना बंद करतो. म्हणजे एकीकडे आमच्या लाडक्या बहिणींना दोन गोष्टी मिळत आहेत, तर यांच्या पोटामध्ये दुखत आहे. आणि म्हणून बहिणींनो, तुमच्या हातामध्ये आहे. भीमराव केराम निवडून आले तर लाडक्या बहिणीच्या बाजूने, आणि दुसरं कोणी निवडून आलं तर लाडक्या बहिणीला संपवणाऱ्यांच्या बाजूने. आता तुम्हाला ठरवायचं आहे आणि तुम्ही ठरवलं की आमचे दाजी तेच करणार आहे, कारण नाही तर दाजींना त्या दिवशी जेवण मिळणार नाही. त्यामुळे आज आपल्याला हा फैसला करायचा आहे. आज आपण बघा, समाजातल्या विविध घटकांकरता आपल्या सरकारने केलेलं काम बघा.
आज आपण आदिवासी क्षेत्रामध्ये बिरसा मुंडा योजना आणली, गावापर्यंत रस्ते नेणे, त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या योजना करणे, गरीबाला घर देणे, मोदीजींनी मोठ्या प्रमाणात आपल्याला निधी उपलब्ध करून दिला. आज आदिवासी समाजाच्या जीवनामध्ये परिवर्तन करणाऱ्या योजना आपण त्या ठिकाणी सुरू केल्या. त्याच वेळी मला सांगताना आनंद वाटतो की आमच्या बंजारा समाजाकरता संत सेवालाल महाराज रस्ते जोड योजना आपण सुरू केली, त्या ठिकाणी तांड्यापर्यंत आपण रस्ता नेला. आणि एवढंच नाही तर पोहरादेवीमध्ये ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं बंजारा समाजाची दक्षिण काशी आहे, त्या काशीमध्ये इतके वर्ष झाले, इतकी सरकार आली, त्या सरकारनं कधी लक्ष दिलं नव्हतं. 500 कोटी रुपये खर्च केले. आपल्यापैकी आपण कोणी जाऊन बघा, त्या ठिकाणचं संपूर्ण चित्र आपण बदलवून टाकलं आणि खऱ्या अर्थानं त्या दक्षिण काशीला काशीचा दर्जा देण्याचं काम हे आपल्या सरकारनं या ठिकाणी केलं. अरे या माहूरगडावर आमच्या आईला त्या ठिकाणी सोयी मिळाल्या पाहिजेत, आईच्या भक्तांना सोयी मिळाल्या पाहिजेत म्हणून काम करणारं आपलं सरकार आहे. या ठिकाणी ओबीसी समाजाच्या आमच्या मुलांकरता 52 हॉस्टेल तयार करणारं हे आपलं सरकार आहे. समाजातल्या प्रत्येक घटकाचा विचार करणारं अशा प्रकारचं आपलं सरकार आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, ही जी विकास यात्रा सुरू आहे, ही विकास यात्रा जर अशीच सुरू ठेवायची असेल तर पुन्हा एकदा महायुतीच्या पाठीशी उभं राहावं लागेल. महायुती आहे तर गती आहे, Maharashtra ची प्रगती आहे. Maharashtra च्या प्रगती करता, किनवटच्या प्रगती करता या ठिकाणी भीमराव केराम यांना निवडून द्या, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.